मित्रांनो, आपण अ, काही वेळापूर्वी बातमी केली होती आणि नंतर आपण जे शिवराज संगनाळे जे गोसेवा करतात त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केला होता. ते फक्त दहा मिनिटामध्ये इथं आलेले आहेत. हे जे मोटरसायकल पाठीमागे बसले ते शिवराज संगनाळे आहे. Thank you तुम्ही लवकर आल्याबद्दल भाऊ. फोन केला आणि तुम्ही लगेच आले. बघा ना आता हे ते सावलीत आता त्याला पाणी वगैरे आम्ही पाजलंय.
दूध पाजतो आणि मग गोशाळेत पाठवून देतो आता त्याला लगेच. नाही, दूध पाजतो त्याला थोडंसं पहिलं, कारण दूध त्याला गरजेचं आहे.
काय करता? हम्म.
आता दूध पाजून मग गोशाळेत पाठवून देतो त्याला.
जवळ जाऊन बघा ना, ते लगेच तुमच्या जवळ येईल. ते
इथे म्हणजे त्याला आता सकाळी सोडला असेल ना, एक तीन चार तास झाले असतील.
नाही, काल सोडले.
ऊन आणि त्याला तेवढं आता ताण.
अहो परवाच्या दिवशी एक होतं इथं, परवाच्या दिवशी एक होतं.
हम्म.
महिना झालाय, महिन्यापूर्वीपासून चालू आहे इथं. कमसे कमी आठ वासरू आहे या स्पॉटला. तेव्हा या गावात एक वासरू आहे, त्यांनी सांभाळले, वाघाच्या तोंडातून वाचवले. या इथं दोन वासरे अशीच सोडलेली, गणपत केदार का एक आहे आणि एक दुसरं गोविंद पारधी त्याच्या का एक आहे.
आता सगळी वासरं किती असते इथं जवळजवळ?
इथं तीन वासरे अजून.
तीन वासरं अजून.
हा अजून
तर मग सगळ्यांचं नियोजन लावतो, एक दोन तीन दिवस द्या फक्त आम्हाला, मग गोशाळेचं नियोजन लावून घेऊ त्यांचं.
चालेल ना, चालेल ना. कामाला जातात, मोलमजुरी करतात. ती जर लोक चाळीस रुपयाची पिशवी घेऊन याला जर दूध पाजू शकतात, आणि जो शेतकरी मूर्खाने इथं सोडल्यात तो शेतकरी जर तेहतीस रुपयाचं दूध पाजू शकत नाही गाईचं, ते शेतकऱ्यासारखा नालायक माणूस कोण नाही. आणि तो जर आम्हाला भेटला तर त्याच्यावर आम्ही कडक कायदेशीर कारवाई करणार. पण त्या टायमाला तुमची आम्हाला साथ पाहिजे.
तुम्हाला या विषयात जिथं गरज लागेल तिथं आम्हाला सांगा, आम्ही तुमच्यासोबत उभे. घेतो भाऊ दुसरं. आणि वरून
इथं शेतकरी हॉटेलवर भेटेल भैया.
का आता काय करणार आहे? दूध पिशवी आणायला पाठवतो का?
हा, दूध आणि ते आता त्याला व्यवस्था करतो त्याची सगळी पहिले. यामध्ये आता विचार करायची गोष्ट आहे का ज्यांचं हातावर पोट आहे ते लोक सांभाळू शकतात, आणि ज्यांच्या स्वतःच्या घरच्या गाय आहेत ते जर सांभाळू शकत नसतील तर नक्कीच हे खाटकांपेक्षा म्हणतो म्हणतो ना आपण एखाद्यापेक्षा वाईट अवस्था, ही खाटकांपेक्षा वाईट अवस्था ही शेतकऱ्यांची.
गुन्हेगार आहे ते.
गुन्हेगारच ते.
असं दररोज तुम्हाला फोन येत असतो.
बराच वेळा फोन येतात असे.
आणि हल्ली प्रकार खूपच वाढले ते.
आता कारवाईचं प्रमाण वाढलं का खाटीक शेतकऱ्यांकडे जात नाही.
हम्म.
पहिलं खाटीक दररोज जात होते, त्यामुळे या गोष्टी घडत होत्या.
हम्म. काय सरकारने काय उपाययोजना केल्या पाहिजे? इथं हल्ला- हजारो अशी जनावर आहेत जुन्नर तालुक्यात.
सर तुम्हाला फोटो टाकलाय.
गोमाता राज्यमाता घोषित झालेलं आहे.
कुठं ठेवणार तरी कुठं कुठं गोमाता तुम्ही अं, शासनाने
सरकारने जेवढ्या उपाययोजना कराव्या त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांनी याच्यावरती विषय लक्ष दिलं पाहिजे. आपलं गोवंश आपण सांभाळलं पाहिजे. गाई झाली, म्हातारी झाली का विकून टाकतो आपण. नशीब चांगले आता गाईपर्यंत आले, उद्या घरातली आई विकू नये म्हणजे झालं.
नाही नाही घेऊन येतो मी.
पाहिजे तीन चार
हम्म. थोडं पाणी पाच.
पाणी ओतून घे, पाणी ओतून घे.
पंधरा पंधरा पासष्ट.
काय ते आहे ना व्यवस्थित आहे ना?
त्याला फक्त अर्ध पाणी मिक्स कर त्याला.
म्हणजे डायरेक्ट दूध नाही पाजायचं,
डायरेक्ट दूध माहिती.
तुमचाच ना सत्तर अठ्ठावीस
हा, नाव काय?
शिवराज
चावू नको बाबा.
बजरंग.
दातच नाही त्याला काय.
नाही आहे ना.
नाही ते यांनी पण.
गेला नंबर नव्याण्णव
नव्वद शहाण्णव पंधरा पंधरा पासष्ट
नव्वद.
तुमचा नंबर सांगा ना जरा मोठ्याने सांगता का नंबर?
बोट सगळं आहे ते.
नव्वद शहाण्णव पंधरा पंधरा पासष्ट शहाण्णव पंधरा पंधरा पासष्ट.
नव्वद शिवराज संगनाळे.
शिवराज सांगा.
आला बा
मला वाटलं रोडपर्यंत घेऊन जाऊ, गाडीवर ना.
आपण हे वासरू गाडीवर ना हा रोड पर्यंत नाही पुढे नेऊ.
बजरंग. त्या अंगठा चुकी दिली.
बोट धरले म्हणून ते दूध मापात येते. मला लय गाडीत धक्का दिला माहिती वासरे.
जास्त कलर होता त्या दिवशी.
अरे अशी नाही मोकर.
सगळे अशाच कलरची.
हा घे ना थोडं, घे ना बारीक.
जे सांडणार नाही. हम्म.
मागून तर मागून तेव्हा तरी बाटली लागेल त्याच्यामुळे नको टाकू.
काय ते
काय पाणी पिल्यामुळं काय हे का जास्त पाणी पिल्यामुळं?
पाणी प्याले, ते पाणी प्याले, भरपूर पाणी प्याले. हो, जसं ते कॅपॅसिटी मध्ये त्याला काल पोराने संध्याकाळी पाणी पाजले.
एक काम करा, जरा टायमाने तुम्ही दूध पाजा तुम्ही.
पोरं डॉक्टरला व्यास काय.
तर शिवराज संगनाळे आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी आले होते आणि ते अगोदरच जास्त पाणी पिल्यामुळं दूध काय पित नाही आता काय. अरे वा. आणि आता ते घेऊन चाललेले आहे संगमनेरला, पशुशाळा आहे त्या ठिकाणी.
तुम्ही हे सगळं करता, याला काय सरकार देते काय अनुदान वगैरे मदत?
काहीच नाही, काहीच नाही, नाही.
काहीच नाही. मग हा खर्च आता तुम्ही नेणार ते याला काय बघ, हे तुमच्या पदरच मोड का?
कोण ना कोण त्याला गाडीचा खर्च करतं, आपल्याला कुठून ना कुठून मदत होती. एखादा म्हणतो बाबा मी देतो गाडीचा खर्च एखादा, त्यावेळेस अशा पद्धतीने मदत उभी राहते.
आणि एखाद्या नाही दिलं मग आता आत्ता सारखी परिस्थिती आल्यावर
नाही दिल्यावर मग याला काही दिवस सांभाळायला ठेवायचा कोणाकडे तरी, आपला त्याचा खर्च आपण करायचा आणि ज्यावेळेस गाडीचं नियोजन होईल तेव्हा मग पाठवून द्यायचं. कारण एक गाडीसाठी आपल्याला खर्च पण अंगावर पूर्ण पेलवत नाही ना.
तर हे जे स्वयंसेवक आहे गोरक्षक, स्वतःचं पदरमोड करून हे जनावर वाचवण्याचं काम करतात. जर कोणी पैसे दिले तर ठीक आहे, नाही दिलं तर स्वतःची पदरमोड करायची आणि ही जनावर वाचवण्याचा प्रयत्न करायचा.
जमलं काय?
तर आपण एक फोन केला केला ते इथं आले.
बस या माग बस.
दमला तो, चालेल बहुतेक.
चालेल.
चला तुम्ही पुढं, तुम्ही थांबल्यामुळे तो थांबला असेल.
नाही एवढं चालायसारखं नाही. तुमच्या आईचं तुझं बाहेर बरं.
आता युनिट
तुम्ही पुढं चला, येईल तो.
हा, ये इकडे ये इकडे.
ते काय आहे, दमलाय तो, चाल चालवत नसेल ना पहिल्यांदाच चालायचं.
बघ नाही तर घेते गाडीवर तिथपर्यंत.
गाडीवर घेतो हा.
गाडीवाल्याचं नियोजन लाव.
तो तिकडचे तीन भरून येतो ना इकडे.
येतोय ना?
चल आता चल.
हॅलो हॅलो
उचलून घ्यायचं का डायरेक्ट?
हॅलो.
गाडी अडवायला आम्हाला. ओ घ्या, न्यायची का तुम्हाला?
थांबा ना.
चला,
काय सांगाल? आले लगेच दहा मिनिटात आले.
धन्यवाद, तुम्ही दहा मिनिटात आले, त्या वासराला चालवलं, धन्यवाद तुमचं.
या गोष्टीचं तुम्ही आमचा धन्यवाद मानलं तर आम्ही करायचं काही काम दररोज तेवढंच आहे आमचं.
हा आणि संदीप भाऊ, तुम्ही आले सांगितल्या टायमाला, JUNNAR TIMES हजर राहिले, तुमचंही धन्यवाद.
हम्म. चला, तुम्ही सांभाळलं, तुमचं धन्यवाद. तुम्ही एवढं सेन्सिटिव्ह होऊन एवढं कोणी येत नाही समोर ना, पाणी वगैरे आणि त्यांना सांभाळलं इथल्या लोकांनी, त्यांचंही आभार.
अजून तीन अजून तीन वासरं आहे, त्यांना विचारतो संध्याकाळी, जर सांभाळायचं असेल नसन तर यांना यांच्याशी कॉन्टॅक्ट करून यांना देऊन टाकत होते.
हम्म. हा, सांभाळायचं नसेल त्यांना मग आता हे वासूर तुम्ही घेऊन चाललेत आणि ते बाकीचे समजा ते लोकांनी आता मरायच्या ऐवजी सांभाळले जर त्यांना जर आणि गरीब परिस्थिती असेल तर काय करणार?
हो, गोशाळेत सोडणार कोणाची ना कोणाची गाडी जाणार त्यावेळेस मी त्यांना फोन करतो आणि त्यासोबत पाठवून देतो त्यांना ते, म्हणजे त्यांच्या अंगावरही खर्च पडणार नाही, काही नाही, आणि ती वासरही गोशाळेत जातील व्यवस्थित.
गोरगरीब आहे ते बी रोज मजुरीने जाणार लोक आहे आणि त्यांना ते दूध पाजतात, पण शेतकरी करीत नाही.
कर
शेतकऱ्याची लई चुकी आहे मोठी. आणि असेच गायवाल्यांवर असंच संकट येत राहणार, दुधाचे बाजार कमी होणार.
ही
तुम्ही असे प्राणी सोडले चार चार पाच पाच दिवसाचे तर तुमच्या बाजार तुमचा उठणार जे दुधाचा अजून कमी होईल, पण जास्त नाही व्हायचं.
शाप या
शाप ते मुख्य जनावराचा शाप आहे. अहो तुम्ही तुमच्या लेकराला दूर करशाल का त्याच्या आईपासून? या मुख्य प्राण्याला तुम्ही दूर करता, हे चुकीचं आहे त्यांचं.
हे सगळे कार्यकर्ते तुमच्या संग असतात
सोबतच
पर कुठं असू येतात, काही भीती वगैरे काय नाही.
येणार. सगळ्यांनी सोडली आता तेवढीच मी ए, आणलं बघ दुसऱ्यांनी उचलून.
लास्ट वाटत.
नुसतं आणलं का?
म्हटलं ना तुला.
हळूहळू या, हळूहळू.
हा, माझ्याकडे पण व्हिडिओ राहू दे आता एक बड्डे
कुठे घेतला व्हिडिओ पप्पू द्या.
होऊ दे की.
दमका दमका
हळूहळू या, हळूहळू.
लात मारली का?
बस त्याला बसून तिथं सावली त्याला कुठं तरी.
चला येऊ का?
त्याला का त्याला आहे ना, त्याला कळाले आता. आता यांच्यामधून मला कोण ना कोणतरी नेणार आहे, त्यामुळे लात मारली मला नाही का, मला लात मारली गाडीला.
हम्म. त्याला गाडीमधूनच आणून सोडलेलं आहे, त्यामुळे भीती असते.
हा गाडी.